नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. तर बघू शकता माझ्याकडं खूप छान आज साड्या आलेल्या आहेत शिवायला. किती आल्या? तीन आणि चार, पाच. आत्ता दोन वाजलेत, पाच पाच साड्या आल्यात शिवायला आज. मी तुम्हाला दाखवते बघा. आणि हा आज माझ्याकडनं नारायणी पैठणी आली ब्लाऊज शिवायला. मी दाखवते तुम्हाला. फक्त मी याचे व्हिडिओज बघितले होते का नारायणी पैठणी, नारायणी पैठणी. म्हणलं चला बघू कशी आहे नारायणी पैठणी. नाही, माझ्याकडे कधीच पहिल्यांदा कधीच आली नव्हती शिवायला, आजच आली. तर हा पदर आहे, छान आहे बरं का. म्हणजे कपडा पण छान आहे, फक्त मी ऐकलं होतं पण माझ्याकडे एकदा पण आली नव्हती शिवायला, तर आज आलेली आहे शिवायला. छान आहे ना. आणि हा ब्लाऊज आहे, अशी किनारे काट. भरपूर साड्या परस पर तक्षशिला पण आलेली आहे. तक्षशिला सगळ्या प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत माझ्याकडे शिवायला, सगळ्या प्रकारच्या. हे बघा, ही तक्षशिला, नेव्ही ब्लू कलर आहे हे तक्षशिला. हा पदर आहे. आणि दुसरी पण दाखवते मी तुम्हाला दोन्ही मिनिटं. आता याचं नाव मला नाही माहिती बरं का, तुम्हीच सांगा मला याचं नाव काय. सगळ्या प्रकारच्या साड्या बघायला भेटतात. आणि हा माझ्याकडे तर एक पाच हजार रुपयाची साडी पण आलेली आहे, दाखवू का? कुठे ठेवलं बॉक्स? आता त्याच्यावरला ब्लाऊज खूप छान होता, आरीवर्क, म्हणजे दहा हजाराची त्याची प्राईस होती. पण पाच हजार रुपये दिले. ब्लाऊज सगळा भरलेला होता. पण ब्लाऊज ते आजी होत्या ना, मग ते आजी म्हणल्या मला काय एवढं छान नाही दिसणार आरीवर्क केलेला ब्लाऊज. मग त्यांच्या नाताचं लग्न होतं ना, तर मग ते बोलल्या सुनबाईला देते. बघा आंबा कलर, पाच हजाराची साडी. ब्लाऊज खूप छान होता, वर्क लय भारी होता ब्लाऊजवरला, मस्त आहे, एक नंबर. पाच हजार रुपयाची साडी. सगळ्या प्रकारच्या आल्यात माझ्याकडे शिवायला.
तर या जेवायला. हे बघा, तर मी आज आणली दोडक्याची भाजी तुरीच्या डाळीमध्ये करून आणि भात चपाती. आणि हे बघा दीक्षाबाईने पुरणपोळी आणून दिलेली आहे मला. हे बघा पुरणपोळी मस्त खूपच गोड केलेली आहे बाबा. आणि ही मी एक पोळी आणली, एक एक चपाती आणली आणि भात. आणि दिशाबाईने मला एक पोळी आणून दिली होती, थोडीशी खाल्ली मी, खूपच गोड आहे. तर आता चाललंय माझं जेवण. हे बघा पडदा लावला इकडं असा. तर आता झालंय माझं जेवण. आणि बघू शकता एवढ्या साड्या आहेत पिको फॉल, एवढ्या साड्या आहेत पिको फॉल करायच्या. बापरे. तर बघा ह्या ब्लाऊजला मी लेस किती छान लावलेली आहे. तर माझ्या नवऱ्यासाठी काम भरपूर आहे. दिसली का लेस? छान आहे ना, दोनशे रुपये मीटरची लेस आहे. तर नवरोबाला भरपूर काम आहे. सात आठ साड्या आहेत, हो सात आठ साड्याच्या वर आहेत. इथं पण आहेत, या पिशव्यात पण साड्या आहेत, याच्यात पण साड्या आहेत, हे बघा. आणि याच्यात पण साड्या आहे आणि इथं पण साड्या आहे, याच्यात पण साड्या आहेत, साड्याच साड्या. तर नवऱ्याला माझ्या भरपूर काम आहे. असं फॉल वाळू घालते मी आता पटकर्षा, म्हणजे कसं संध्याकाळचं आल्यावर लागतील कामाला. तर तीन ब्लाऊज शिवून झाले माझे आणि आता तीन ब्लाऊज कट केले, ते पण प्रिन्सेस आहेत तिन्ही पण. पहिले तिन्ही पण ब्लाऊज कटोरीचे होते. तर बघा, आणि हे पण पंधरा ऑगस्टचेच आहेत व्हाईट साड्यावरले. तर मला आता कट करून घेतले. आता वाजले तीन, तर तीन सहा वाजेपर्यंत जरी तीन झाले आणि नंतर कट करून जरी तरी पण हे कट केले होते सगळे बरं का. पहिले तीन शिवलेले पण आताच कट केलेत आणि हे पण तीन कट करून सहा ब्लाऊज झाले तरी बस झाले. आहे का नाही बरं? लय हवा नाही करायची, लय पैसा पैसा नाही करायचा. सहा रोजचे सहा ब्लाऊज झाले तरी <laughs> लय लोड नाही घ्यायचं. हा ना, आता असंच झालंय. याच्या वेळेस रक्षाबंधनच्या वेळेस बापरे माझी तब्येतच बिघडली होती, म्हणजे थोडी खराब झाली होती. <laughs> पण काय करणार, ब्लाऊज आणि कोणीला जरी म्हणलं ना नाही होणार, अहो द्या ना द्या ना, असं करतात बायका. आता मी तुमच्याशिवाय कुठं नाही जातो, तुमच्याकडेच ब्लाऊज शिवतो. मग माणसाला वाटतं ना जाऊ द्या म्हणून. हा ना, अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत होते, सकाळी नऊ ते संध्याकाळी अकरा साडे अकरा, दोन दोन दिवस तर लगातार होते. रक्षाबंधनचे भरपूर ब्लाऊज होते. आणि आता आलेत काही पंधरा ऑगस्टचे, काही कोणी म्हणतं आम्हाला फिरायला जायचंय द्या ब्लाऊज शिवून, कोणी म्हणतं इकडं जायचंय. <laughs> काय करणार आहे, असं वाटतं जाऊ द्या आपलं काम आहे.
आहे का नाही? तर चला शिव ब्लाऊज, तिन्ही ब्लाऊज शिवून झाले का मग तुम्हाला दाखवते. तर बघा तिन्ही पण ब्लाऊज झाले शिवून. सहा वाजले, तीन वाजता घेतले होते ब्लाऊज. आणि मधात काय थोडंसं कोणी आलं का टाइमपास तर होतेच थोड्या वेळ. बघा हा पण प्रिन्सेस आहे, हा पण प्रिन्सेस आहे आणि हा पण नाही, हा फोर टक्स आहे. आणि फक्त इथं अशा चुन्या दिल्यात लांब आहे. तर सहा वाजेपर्यंत सहा ब्लाऊज झाले. हा एक शिवलाय, तुम्हाला नाही बोलले कटोरीचे, कटोरीचे ब्लाऊज सहा ब्लाऊज शिवले. आणि हा काल शिवलेला होता डिझाईनचा, अशी डिझाईन केली बाईला. आणि मागून काय मटका गळायचा, हा पण प्रिन्सेस आहे. आणि तुम्हाला ड्रेस दाखवते मी दोनच मिनिटं. हा बघा तिरंगा, तिरंग्याचा ड्रेस. तर हा माझा ड्रेस आहे. तर मी मस्त आता उद्या फोटोशूट करणार आहे. तर बघू शकता कसा वाटतो ड्रेस, मस्त आहे ना. हा मी मिशोवरून साडी घेतली होती तीनशे रुपयाची, तीनशे रुपयाची साडी होती. तर म्हणलं चला ड्रेस शिवू, ड्रेस शिवलाय छान. फोटो तर तुम्हाला फोटो व्हिडिओ तर दिसणारच आहे आणि तो माझाच आहे. आता किती ब्लाऊज आहेत, जेवढे ब्लाऊज आहेत हुक लावायचे, आता ब्लाऊजला हुकच लावते आणि बाकीचे जे कटिंग करायचे का ते पण कट करते. भरपूर दहा दहा पंधरा ब्लाऊज आहेत हुक लावायचे, दोन दिवसाचे ब्लाऊज आहेत. तर म्हणलं आता पहिलं ब्लाऊजला हुकच लावून घ्यावं. हा ना, मग ते कटाळा आला ना, कटाळाच येतो असं म्हणणार मी. आणि आता एक पण कट केलेलं ब्लाऊज नाही, नाही तर लगेच शिवलं असतं एखादं जर कट केलेलं ब्लाऊज असतं तर. सुई सुई सुई. तर तशा माझ्याकडं दोन तीन साड्या आलेल्या आहेत ड्रेस शिवण्यासाठी. ड्रेस तर आता शिवणार आहे तर छानपैकी वेगळे वेगळे पॅटर्न शिवणार आहे आता. काही खालून फ्रील असते का ते शिवणार आहे, थोडेसे वेगळे वेगळे मस्त ते वाटतात. तर सुई नाही सापडत मला, नवीनच घ्यावं लागणार आहे. हे सगळं बिनकामाचं सामान आहे याच्यामध्ये, पैसे पण आहे बरं का, कामाचे पण पैसे, बिनकामाचे नाही आहे. हा ना, याच्या सगळ्या सुया टाकलेल्या आहेत.
आता पटापट मागं तर ढग लागलाय साड्याचा. <laughs> मसले साड्या आहेत पिको फॉल करायच्या. नवऱ्याला भरपूर काम आहे, ड्युटीवरून येऊन घरी पण. तर आता तिथे लावून हुकं पटापट सगळ्यांना. सहा ब्लाऊज शिवले. तर माझे ब्लाऊजला हुकं लावून झालेले आहेत. बघा, सोळा ब्लाऊज आहेत, सोळा ब्लाऊजला हुकं लावले. सहा ब्लाऊज शिवून सोळा ब्लाऊजला हुकं लावले. हे तीन दिवसाचे ब्लाऊज आहेत, आज सहाच ब्लाऊज शिवलेत. तर झालं काम माझं. आता किती वाजले? साडेआठ झाले. तर जाणार आहे मी आता घरी. आणि इकडं बघू शकता फॉल वाळू घातलेत, किती सहा फॉल आहेत. तर हे उद्या ना, उद्याच काम आहे साहेबाचं. त्यांना बाराची ड्युटी आहे ना, तर मग उद्या लवकर येते दहा वाजता दुकानात. पण त्यांना म्हणते पटापटा एवढे फॉल काही घेईन, मला साड्या करून द्या. बघू शकता इकडं किती ढीग लागलाय ते साड्याचा, सगळीकडं ब्लाऊजच ब्लाऊज, साड्याच साड्या. तर चला बाय बाय.